शिरूर लोकसभा मतदारसंघातील निवडणूक अधिक चुरशीची होत असून दोन्ही प्रमुख उमेदवार वेगवान प्रचार करताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटातर्फे उभे असणारे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी प्रचारपत्रके छापली असून त्यामार्फत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा ते प्रयत्न करत आहेत. मात्र त्यांनी तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी छापलेल्या प्रचारपत्रकांमध्ये महायुतीतील सर्वच घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांचे फोटो टाकले आहेत. त्यानंतर चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी छापलेल्या प्रचारपत्रकांमधून जुन्नरचे माजी आमदार व शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शरददादा सोनवणे यांचा फोटो मात्र वगळण्यात आला आहे. त्यामुळे शरददादा सोनवणे यांना प्रचारातून डावललं जातंय का, अशी विचारणा जुन्नर तालुक्यातील नागरिक करताना दिसत आहेत.